सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक गुरुवार आपल्या स्वामींना, दत्तगुरु महाराजांना, श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी या देवी देवतांना समर्पित असतो हा दिवस. आजकालचं जीवन धावपळीचं आहे, मान्य आहे, पण आपल्याला आठवडाभर नाही ना वेळ मिळत, किमान गुरुवारी तरी आपण थोडी का होईना सेवा आपल्या स्वामींचरणी, दत्तगुरु महाराजांच्या चरणी, श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी यांच्या चरणी थोडी का होईना सेवा आपण दिलीच पाहिजे प्रत्येकाने. तुम्हाला नाही ना आठवडाभर मिळत, किमान गुरुवारी तरी आपल्या स्वामींच्या दर्शनाला नक्की जात जा. तुम्हाला म्हणजे लाईन लावता येत नसेल, किमान नुसतं दर्शन घेऊन, स्वामींचं दर्शन घेऊन तिथं नतमस्तक नक्की होत जा. केंद्रात, मठ, तुमच्या घराजवळ मंदिर असेल, नक्की दर गुरुवारी प्रत्येकाने जायलाच हवं आणि भरभरून स्वामींचं दर्शन घ्यायलाच हवं. गुरुवारी तरी हा नित्य नियम स्वतःला लावून घ्या. आपल्या कुंडलीतील गुरुग्रह, शुक्रग्रह आणि सूर्य जर मजबूत असेल त्या व्यक्तीला या जगात कशालाच कमी पडत नाही. जरी काही तुम्हाला अडीअडचणी असेल पण त्या अडीअडचणीतून सुद्धा तुम्हाला मार्ग मिळतील. जर तुमचे गुरु, शुक्र आणि सूर्य मजबूत असेल तर त्या व्यक्तीला कशालाच कमी पडत नाही. राजयोग नक्की येत असतो. म्हणून आपले हे तिन्ही ग्रह जास्तीत जास्त मजबूत कसे होतील ना तेच आपण पाहिलं पाहिजे आणि यासाठी काही उपाय, काही सेवासुद्धा केल्या पाहिजे. हे ग्रह तर मजबूत होतीलच आपले, त्याबरोबर आपल्या स्वामींची, महाराजांची, श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी यांचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळतो. आणि मग बघा, घरात अखंड लक्ष्मी नांदते, प्रत्येक कामात यश मिळतं, मनातील सर्व इच्छा पूर्ण व्हायला लागतात. आता दर गुरुवारी जर आपण असे विशेष उपाय, सेवा जर केल्या तर खरोखर जीवनाचं सोनं, आयुष्याचं सोनं एका रात्रीत नक्कीच होईल. मी म्हणत नाही की करोडो रुपये अगदी चालून आपल्या घरात येतील, आपल्याला कष्ट करावं लागणार नाही, नुसतं लोळत पडायचं, खायचं प्यायचं असं नाही. प्रत्येक माणसाला कष्ट करावेच लागतात, पण काही वेळा काय होतं, आपण कष्ट घेतो पण कष्टाला फळ मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, दैवी चमत्कार घडत नाही. मग असे गुरुवारी आपण जर काही सेवा, उपाय केले, खरोखर आपल्या गुरूंची इतकी कृपा आपल्याला मिळते की एका रात्रीत आयुष्याचं सोनंसुद्धा होऊ शकतं. स्वामी आहे, भरभरून देतात स्वामी, न मागता सुद्धा वेळ आली की भरभरून देतातच स्वामी, कुणाचीच झोळी खाली ठेवत नाही स्वामी. म्हणून आपल्याला गुरुवारी काही विशेष उपायसुद्धा करावे लागतात. तर काय करायचं, महिला असो पुरुष असो, सर्वांनी दर गुरुवारी लवकर उठायचं आहे आणि चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायला सुरुवात करा.
उद्या गुरुवार आलेला आहे. प्रत्येकाने थोडंसं चिमूटभर हळद आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकून मग आंघोळ करायची आहे. महिलांनी केस धुवायचे नाही, पुरुष असतील त्यांनी केस धुतले तरीही चालेल. आपण महिलांसाठी हा नियम पाळतो. पण तुम्हाला जर केस धुवायचेच असतील महिलांनो, कुठं जायचं असेल तुम्हाला तर काय करायचं, चिमूटभर हळद तर टाकतोय पण चमचाभर गाईचं दूधसुद्धा टाका, तुम्हाला कुठलेही दोष लागणार नाही. मग तुम्ही केस धुवू शकता. पण गरज आहे तुम्हाला केस धुण्याची तर म्हणते, नाहीतर शुक्रवारी प्रत्येक महिलेने केस अवश्य धुवावे आणि मग माता लक्ष्मीची पवित्र मनाने पवित्र शरीराने आपण पूजा करायची असते माता लक्ष्मीची. म्हणून गुरुवारी केस धुवू नका. दर शुक्रवारी सौभाग्यवती स्त्रियांनी केस धुण्याचा एकमेव चांगला दिवस असतो, शुभ दिवस असतो, तो म्हणजे शुक्रवार. खूप माता लक्ष्मी इतकी प्रसन्न होते, जर कुठल्याही स्त्रीने शुक्रवारी केस धुवून माता लक्ष्मीची पूजा केली तर खरोखर त्या घरात अखंड लक्ष्मी नक्कीच नांदते. आता दर गुरुवारी फक्त आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाका आणि केस न धुता आंघोळ करायची आहे. मुलांच्या सुद्धा आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकायला सुरुवात करा. गुरुग्रह मजबूत हळूहळू मजबूत व्हायला सुरुवात होईल आणि एकदा का गुरुग्रह मजबूत झाला, शुक्रग्रह मजबूत झाला, सूर्यग्रह मजबूत झाला, हळदीचा हा चमत्कारिक उपाय दर गुरुवारी करायला सुरुवात करा. आपले तिन्ही ग्रह मजबूत व्हायला सुरुवात होते. आता नुसती हळद आंघोळीच्या पाण्यात टाकूनच आपले हे तिन्ही ग्रह मजबूत होतील का? नाही, आपल्याला काही सेवासुद्धा करायची आहे. तर दर गुरुवारी आंघोळ झाली की थोडीशी हळद ओली करायची. साधं पाणी जरी टाकलं ना, थोडंसं एखाद्या वाटीत थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे किंवा तुमच्याकडं गुलाबजल असेल तर अवश्य टाका त्यात. आणि ती हळदीची पेस्ट तयार करायची आहे आणि प्रत्येकाने थोडासा हळदीचा टिलक आपल्या कपाळी करायचा आहे. सुरुवात तर करा. ही थोडीशी हळद काय काय चमत्कारिक बदल तुमच्या आयुष्यात घेऊन येईल तुम्हालाच कळतील, लगेच फरक जाणवेल. काही ना काही चमत्कारिक घटना घडायला लागतील. तुम्ही बऱ्याच दिवसांपासून वाट बघत आहात, हे काम होत नाही, ते काम होत नाही, कुठल्याही कामात पाऊल टाकलं की तुम्हाला अपयश मिळतं. असं जर होत असेल तुमच्या घरात किंवा तुमच्या जीवनात किंवा पैशांविषयी काही अडीअडचणी असतील तर हळदीचा तिलक लावायला सुरुवात करा. तुम्ही हळद घ्या, थोडंसं गुलाबजल टाका, गुलाबजल नसेल साधं पाणी टाका आणि प्रत्येकाने, अगदी लहान मुलं असतील ना विद्यार्थी, त्यांनी सुद्धा हळदीचा हा तिलक दर गुरुवारी नित्य नियम करा. आंघोळ झाली की हा तिलक लावायला सुरुवात करा.
घरातल्या प्रत्येक व्यक्तीने हा तिळक आपल्याला कपाळी लावायचा आहे. हळद ओली करायची आणि आंघोळीनंतर लगेच तिळक करायचा. महिलांनी जर बेंबीत लावायची असेल तुम्हाला तिथंही लावू शकता. यामुळे तुमचे ग्रहमान, वाईट ग्रहमान असतील ते सुद्धा नष्ट होतील आणि तुमच्या कुंडलीतील हे तिन्ही ग्रह मजबूत होतील आणि आयुष्यातील मोठमोठे चमत्कारिक बदल तुम्हाला जाणवू लागतील. प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण व्हायला लागेल. अगदी हळूहळू का होईना पण तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला लागेल. तुम्ही जे काम करताय त्यात तुम्हाला कष्टाला फळ मिळायला लागेल. विद्यार्थी असेल त्यांची बुद्धीसुद्धा तीक्ष्ण व्हायला लागेल. काही वेळा मुलं अभ्यास करता, सकाळी अभ्यास करताय, रात्री थोडं विसरताय, काही वेळा असं सुद्धा होतात. आजकाल अभ्यास इतका असतो की मुलांची सुद्धा स्मरणशक्ती वाढणं खूप गरजेचं आहे. मग मूल लहान असो किंवा मोठं, नोकरी करणारी मुलंसुद्धा खूप नोकरीत वगैरे त्यांना टेन्शन असतं. मग गुरुवारी आंघोळीच्या पाण्यात हळद आणि हळदीचा हा तिलक आयुष्यात खूप मोठमोठे चमत्कार नक्कीच घडवून आणेल. म्हणून महिला असो, पुरुष असो, विद्यार्थी असो, हळदीचा हा तिलक लावायला सुरुवात तर करा. त्याचबरोबर महिलांनो दर गुरुवारी थोडासा कापूर कांडायचा, बारीक करून घ्या कापूर, थोडंसं पाणी घ्या, त्यात थोडासा कापूर टाका. भीमसेन कापूर असेल तर अतिशय उत्तम, साधा कापूर असेल तरीही चालेल, पण भीमसेन कापूर आणून ठेवा. आणि त्याचबरोबर पाण्यात थोडीशी हळद, कापूर आणि हळद मिक्स करून घ्या पाण्यात आणि घराच्या कान्या कोपऱ्यात हे पाणी शिंपडून द्यायचं आहे. भाड्याचं घर असो किंवा स्वतःचं असो, तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल तरी पण तुम्ही त्या घराचं भाडं देत आहात, ते तुमचं घर आहे, तुम्ही त्या राहत आहात. जोवर तुम्ही त्या घरात राहत आहात ते तुमचं घर आहे, त्यात तुम्ही संसार करत आहात. म्हणून त्या घरातले वास्तुदोष दूर होणं खूप महत्त्वाचं आहे. असं नाही की भाड्याचं घर आहे कसंही राहू आपण, असं नाही. प्रत्येक घरात वास्तू असते, ही नेहमी तथास्तूच म्हणत असते. म्हणून भाड्याचं असो स्वतःचं असो, दर गुरुवारी कापूर आणि हळद पाण्यात मिक्स करायची, चांगली पाणी चांगलं मिक्स करा आणि घराच्या कान्या कोपऱ्यात हे पाणी शिंपडायला सुरुवात करा. अगदी अंगण असेल, उंबरठा असेल, सगळीकडं हे पाणी शिंपडायचं आहे आणि नंतर स्वच्छ उंबरठा पुसायचा. आणि अगदी पातळ जरी हळदीचं लेपन केलं, हळद आणि गोमूत्र एकत्र करून तरीही चालेल. अगदी दाटसरच लेपन झालं पाहिजे असं नाही, पातळ जरी केलं तुम्ही तरीही चालेल. पण दर गुरुवारी हे उपाय महिलांनो आपल्या घरात झालेच पाहिजे. बघा, वास्तुदोष तुमच्या घराला नावाला सुद्धा उरणार नाही. काही वेळा आपण म्हणून दर गुरुवारी असं पाणी आपल्या घरात नक्की शिंपडत जा. मोठमोठे वास्तुदोष तुमच्या घरातले दूर होतील. बघा, आपण काही वेळा सेवा करतो, उपाय करतो, पण काही फरक जाणवत नाही. आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक होत नाही, पवित्र होत नाही, नकारात्मकता तिथं असते. तर हे उपाय जर आपण गुरुवारी सुरू केले तर हे उपाय माता लक्ष्मी सह श्रीहरी विष्णू आपल्या स्वामींना प्रिय आहे. हळद, गोमूत्र, कापूर आपल्या देवी देवतांना खूप प्रिय आहे, प्रसन्न करतात हे. म्हणून घरातली शुद्धता, पवित्रता वाढवण्याचं, सकारात्मकता वाढवण्याचं काम हे उपाय करत असता. म्हणून तुमच्या घरात कितीही वास्तुदोष असू दे, बघा वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. म्हणून वास्तूत असे उपाय जर आपण केले आणि शांतता जर ठेवली तर खरंच सांगते, अशा घरात माता लक्ष्मी आपले स्वामी नेहमी प्रसन्न राहतात आणि अशा घरात अन्नधान्याला कशाला कमी राहत नाही, अशा घरात आरोग्यसुद्धा नीट राहायला लागतं. म्हणून हे उपाय महिलांनो, उद्या गुरुवार आहे, गुरुवारपासूनच सुरू करा. लवकर उठायचं आहे आणि हे उपाय नित्य नियमाने दर गुरुवारी करायचेच आहे. बघा, 5 गुरुवार करून तर बघा, तुम्ही नंतर नाही केले तरीही चालेल, तुम्ही नेहमी करायला लागाल असे उपाय आहे हे. तुम्ही किमान 5 गुरुवार हे उपाय सुरू तर करा. एक गुरुवारच्या आतच तुम्हाला फरक नक्की जाणवणार आहे. उद्या हे उपाय सुरू तर करा. 24 तासांच्या आत तुमच्या घरात आनंदाच्या बातम्या यायला लागतील, कामात यश मिळायला लागेल, मुलांची प्रगती व्हायला लागेल. म्हणजे खुश खबर, आपल्या घरात आनंदाच्या बातम्या यायला लागेल. आणि अडलेली कामं, बरेच दिवस झाले तुमची कामच होत नाही, ते कामंसुद्धा आपोआप व्हायला लागतील. त्याचबरोबर दर गुरुवारी तुळशीला पाणी न घालता, आता आपण विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, श्रीहरी विष्णूंची, बाळकृष्णाची मूर्तीला अभिषेक घालतोय, ते पाणी तुम्ही तुळशीला टाकू शकता, पण इतर पाणी नाही टाकलं तुम्ही तरीही चालेल. मग दर गुरुवारी काय करायचं, तुळशीला चमचा किंवा 2 चमचे मुळाशी कच्चं दूध अर्पण करायला सुरुवात करा. आणि ते दूध अर्पण केलं की चिमूटभर हळद पण अर्पण करायची. हळद आणि दूध अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किमान 21 वेळा मंत्र जपत राहा. तुळशी वृंदावन असेल मोठं तुमच्याकडं आणि तुम्हाला जागा असेल तुम्हाला प्रदक्षिणा घालायला, तर किमान 21 वेळा मंत्रोच्चार करा आणि 21 तुम्हाला हे मारायचे आहे, फेर प्रदक्षिणा घालायची आहे तुळशीला. आता वृंदावन असेल तुमचं, खिडकीत असेल, तुम्ही स्वतःभोवतीसुद्धा प्रदक्षिणा मारू शकता. किंवा नुसतं आता काहींना नाही उठबस होत, मग अशा स्त्रियांनी पुरुषांनी नुसतं दूध अर्पण केलं आणि हळद अर्पण केली आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्रोच्चार जरी केला ना, माता लक्ष्मीसह श्रीहरी विष्णू अखंड कृपा वास करणार आहे तुमच्या घरात. तुमच्या घरातलं दुःख दारिद्र्य असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, जी काही इडापिडा असेल क्षणात दूर होणार आहे. म्हणून दर गुरुवारी आपल्या तुळशीला नक्की थोडंसं दूध आणि हळद अर्पण करायची आहे. तुळस लावायची असेल गुरुवार बघून तुळस लावायला सुरुवात करा किंवा शुक्रवारी जरी तुळस लावली तुम्ही अतिशय शुभ दिवस असतात. दर गुरुवारी माता लक्ष्मीची, श्रीहरी विष्णूंची पूजा आपण नेहमीच करतो, पण गुरुवारी विशेष करून गुरुवारी श्री विष्णूंची माता लक्ष्मी पाय दाबत आहे अशी मूर्ती किंवा फोटो तुमच्याकडं असेल तर त्या फोटोची, मूर्तीची दर गुरुवारी छान अशी विधिवत पूजा करायची आहे. फोटो असेल छान पुसून घ्या, लाल पिवळी फुलं व्हायची आहे, चंदन किंवा हळदी कुंकवाचा तिलक करायचा आहे, काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे, पिवळ्या कलरचा नैवेद्य दाखवायचा आहे. पिवळं कापड असेल तर देवघरात अंथरून त्यावर तो फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे. म्हणजे बघा, श्रीहरी विष्णू म्हणजे झोपलेले आहे आणि माता लक्ष्मी त्यांचे पाय दाबत आहे अशी मूर्ती, फोटो जर तुमच्या घरात असेल तर अतिशय उत्तम. नसेल तर तुम्ही गुरुवार बघून असा फोटो किंवा मूर्ती आणून तुमच्या देवघरात स्थापन करू शकता. पिवळी फुलं व्हा, माता लक्ष्मीला लाल फुलं व्हायची आहे, पिवळा नैवेद्य दाखवायचा आहे. यामुळे सुद्धा घरात मोठमोठे चमत्कारिक बदल तुम्हाला जाणवतील. म्हणून दर गुरुवारी अशा फोटोची किंवा अशा मूर्तीची माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंचे पाय चेपत आहे, दाबत आहे, त्यांची सेवा करत आहे असा जर फोटो असेल तर खूप छान. बघा किती सुंदर, म्हणजे तो फोटो बघतात इतकं मन प्रसन्न होतं. मग अशा घरात वातावरणसुद्धा कायम प्रसन्न राहतं. म्हणून असा फोटो आणायचा असेल तर गुरुवार बघून नक्की आणू शकता तुम्ही. त्याचप्रमाणे दर गुरुवारी किमान 5 गुरुवार तरी आपल्याला प्रत्येक आईने जरी उपाय केला किंवा वडिलांनी, मुलांना खूप अडीअडचणी येत आहे, तुमची मुलं अभ्यास करत असतील, विद्यार्थी असतील किंवा नोकरी करत असतील किंवा नोकरी लागून त्यांच्या विवाहात म्हणजे लग्नात काही अडथळे येत असतील किंवा मुलाबाळांची लग्न पण झालेली आहे, संतान प्राप्ती होण्यात काही प्रॉब्लेम येत असतील तर काय करायचं आहे? आईने करा, वडिलांनी करा किंवा स्वतः मुलगा किंवा मुलगी हे उपाय करू शकता. दर गुरुवारी किमान 5 गुरुवार तरी गाईला स्वतःच्या हाताने गूळ आणि चण्याची डाळ स्वतःच्या हाताने खाऊ घालायची आहे. गाईने तुमचे हात चाटले तर तुमच्या नशिबात जे काही वाईट ग्रहमान असतात तुमच्या हस्तरेषा जर काही वाईट असतील, येणारे अपयश तुमच्या हस्तरेषातून पुसून जातात व तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळायला लागतं. म्हणून दर गुरुवारी आपल्याला गाईला चणा डाळ आणि गूळ खाऊ घालायचा आहे. तिथं चारा मिळत असेल हिरवा, तुम्ही तोही खाऊ घालू शकता, पण चणा डाळ आणि गूळ, किमान थोडीशी मुठभर चणा डाळ आणि त्यावर गुळाचा खडा असा स्वतःच्या हाताने गाईला खाऊ घालायचा आहे. आईने जरी हे उपाय केले तरीही चालेल आणि तुमचा हात जर चाटत असेल गाय तर नक्कीच असा उपाय नक्की करा. ही सेवा आहे गोमातेची. दर गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे घालून आपल्याला मंदिरात जायचं आहे. आपण स्वामींच्या, दत्तगुरू महाराजांच्या, तुम्ही पण जात असाल, मी पण जाते माझ्या स्वामींच्या मंदिरात, आपल्या स्वामींच्या मंदिरात आपण जातोच. मग काय करायचं अशा वेळी पिवळ्या रंगाचे किंवा केशरी रंगाचे कपडे घालून आपल्या स्वामींच्या मंदिरात जायचं आहे. तुमच्या घराजवळ दत्तगुरू महाराजांचं असेल, गजानन महाराजांचं मंदिर असेल तर आपण पिवळ्या रंगाचे कपडे घालून मंदिरात जाऊन स्वामींना पिवळी केळी, पिवळी मिठाई असा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर घरातून गुळाच्या दशम्या म्हणजे गुळाच्या पोळ्या जर करून नेता आल्या तर तिथं जाऊन त्या गुळांच्या दशम्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवल्यानंतर थोडासा नैवेद्य प्रसाद म्हणून घरी आणायचा आणि बाकी सर्व प्रसाद तिथं लोकांमध्ये वाटायचा आहे. देवळात जर तुम्ही गोड दशम्या दान केल्या तर महाराज खूप प्रसन्न होतात. म्हणून एक 5 गुरुवार तरी तुम्ही गोडाच्या दशम्या दान तर करून बघा महाराजांच्या मंदिरात. त्याचबरोबर 5 गुरुवार प्रत्येक आईने स्वामींच्या मठात म्हणजे स्वामींच्या मंदिरात जाऊन एक तुपाचा दिवा स्वामींसमोर लावायचा आहे. आता समजा मंदिरात स्वामींसमोर आपल्याला दिवा नाही लावता आला तर काय करायचं, स्वामींच्या जवळपास जरी लावला, मंदिराबाहेर जरी लावला, औदुंबराचं झाड असेल तिथं एखाद्या कोपऱ्याला आपण मातीच्या पंतीत तुपाचा दिवा लावला तरीही चालेल. तुपाच्या दिव्यात सात्विकता असते, यशाचे आणि मांगल्याचे प्रतीक आहे तुपाचा दिवा. तुमच्या मुलांना इतकं यश मिळेल की त्यांचं सगळं अपयश निघून जाईल, नष्ट होईल, त्यांच्या मागची इडापिडा स्वामी नष्ट करतील, असा हा तुपाचा दिव्याचा उपाय आहे. म्हणून 5 गुरुवार तरी उपाय करताना, सेवा करताना स्वामींना नतमस्तक व्हायचं, स्वामींना प्रार्थना करायची. तसं तर सांगायची गरज नाही, पण आपलं मन तरी आपण कोणाकडं मोकळं करायचं, आपल्या स्वामींजवळ मोकळं करायचं. इतरांना काही सांगत बसू नका. तुम्हाला जगातलं कितीही मोठं संकट असू दे, आपल्या स्वामींना सांगत जा आणि स्वामींच्या चरणी किंवा औदुंबराचं झाड असेल मंदिराच्या बाहेर तिथं स्वामींना नतमस्तक होऊन प्रार्थना करून तो दिवा, आपली इच्छा बोलून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. थोडा वेळ शांत बसा तिथं आणि मग घरी यायचं आहे. ती पंती घरी आणू नका. प्रत्येक गुरुवारी नवीन मातीची पंती घ्या असं 5 गुरुवार तुम्हाला स्वामींच्या मठात जाऊन बाहेर जरी तुम्ही औदुंबराच्या झाडाखाली असे 5 गुरुवार तुम्ही जर तुपाचा दिवा लावला, तुमच्या मुलांच्या आयुष्यातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होतील आणि जी काही इडापिडा असेल, नकारात्मकता असेल, अपयश असेल, स्वामी संपूर्ण नष्ट करतील. हा उपाय प्रत्येक आईने करायचा आहे. 4 दिवस आल्यास पुढील गुरुवारी हा उपाय अखंड करायचा आहे, पण 5 गुरुवार ही सेवा, हा उपाय प्रत्येक आईने करून तर बघा. एका गुरुवारमध्येच मुलांच्या कितीही कठीण इच्छा पूर्ण व्हायला लागतील. मुलं शिक्षण घेत असेल, नोकरी असेल, नोकरीत पगारवाढ, प्रमोशन, कुणी त्रास देत असेल, म्हणजे किती काही ना काही प्रत्येकाला अडीअडचणी आहे, पण उपायसुद्धा आपण केले तर खरंच जीवनात मोठमोठे बदल आपले स्वामी नक्कीच घडवून आणत असतात. महाराजांच्या आसपास तुम्हाला दिवा लावायचा आहे. मग तुम्ही बाहेर जरी औदुंबराखाली जरी लावला तरीही चालेल, पण एक दिवा स्वामींचरणी नक्की तुम्ही प्रार्थना करा, तुमची जी इच्छा आहे ती बोलून एक दिवा दर गुरुवारी लावून तर बघा. दर गुरुवारी आपल्याला स्वामींची सेवा आपण तर नित्य नियमाने करतोच, पण दर गुरुवारी 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र जप जरूर करायचा आहे, प्रत्येकाने करा. त्याचबरोबर एक पाठ स्वामी चरित्र सारामृताचा प्रत्येकाने करा. तुम्हाला जर नाही वेळ मिळत ना, थोडे अध्याय सकाळी वाचा, थोडे अध्याय दुपारी, थोडे संध्याकाळी, थोडे रात्री, असे 4 टाईम जरी तुम्ही वाचलं तरी पण चालेल, पण एक पाठ दर गुरुवारी एक पाठ स्वामी चरित्र सारामृताचा व्हायलाच पाहिजे आपल्याकडून. कुणीही करा, घरातील पती पत्नी मुलं कुणीही केलं तरीही चालेल, पण घरात, आपल्या घरात म्हणजे सगळ्या भिंतींना पण ऐकू गेलं पाहिजे अशा स्वरात, अगदी पुटपुटायचं नाही, थोडासा आवाज जर असा आपल्या भिंतींना पण गेला पाहिजे. आपल्या स्वामींचं स्वामी चरित्र म्हणजे आत्मा आहे आपल्या स्वामींचा. ते जर आपण थोडंसं वाचलं, एक पाठ जर दर गुरुवारी केला तर बघा जीवनाचं आयुष्याचं नक्कीच सोनं होतं. स्वामींची सर्वात प्रभावी सेवा जर म्हटली ना तर 11 माळी स्वामी जप, स्वामींचा जप आणि एक पाठ स्वामी चरित्र सारामृताचा. आपण 3 अध्याय तर दररोज वाचतच असतो, पण एक पाठ स्वामी चरित्र सारामृताचा दर गुरुवारी नक्की सुरू करा. एका एका बैठकीत नाही होत ना, मग थोडा थोडा गॅपनी तुम्ही वाचलं तरीही चालेल. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात जर खूप कठीण काळ सुरू असेल तर काय करायचं, ही सेवा आपण स्वामींची तर करतच आहोत, पण त्याचबरोबर गुरुचरित्रातील 14वा अध्याय आणि 18वा अध्याय नक्की वाचायला सुरुवात करा. तुम्हाला लहानशा पोथ्या छान बाजारात पूजेच्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा हे 2 अध्याय गुरुचरित्राचे मेरुमणी म्हणून मानले जातात, ओळखले जातात.
हे अध्याय जो व्यक्ती घरात पठण करतो किंवा तुम्ही स्वामी केंद्रात, मठात, दत्तगुरू महाराजांच्या मंदिरात जरी बसून बोललात किंवा तुमच्या घराजवळ औदुंबराचं झाड असेल त्याच्या खाली जरी दिवा लावून तुम्ही हे 2 अध्याय पठण करायला सुरुवात केले तर कितीही कठीण समस्या असू दे, मार्ग 24 तासाच्या आत नक्कीच मार्ग स्वामी स्वतः मार्ग काढतात. आपले दत्तगुरू महाराज स्वतः येऊन मार्ग काढतात. कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुमची मदत नक्की करून जातील. स्वामींची सेवा आपण करतच आहोत, त्याबरोबर स्वामींना हे 2 अध्याय गुरुचरित्र स्वामींना प्रिय आहे, पण त्यातील तुम्हाला प्रत्येकालाच गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही. मग अशा वेळी कठीण काळ सुरू आहे, कुठलाच मार्ग मिळत नाही, मग काय करायचं? दर गुरुवारी घरात किंवा मंदिरात किंवा औदुंबराच्या झाडाखाली गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय हे 2 अध्याय पठण करायला सुरुवात करा. कितीही कठीण काळ असू द्या, नक्कीच मार्ग निघेल. 24 तासाच्या आत तुमच्या कठीण समस्या दूर होतील आणि स्वामी साक्षात आपल्याला दर्शन देतील. दत्तगुरू महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन नक्की दर्शन देतील. तुम्ही जर औदुंबराच्या झाडाखाली दिवा लावून पाणी अर्पण करायचं औदुंबराला आणि दिवा लावून ते 2 अध्याय जर पठण केले गुरुचरित्रातील, खरंच सांगते आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून नक्की ही सुद्धा सेवा करायला सुरुवात करा. किमान 5 गुरुवार तर करून बघा तुम्ही, कायम तुम्ही ही सेवा करायला सुरू कराल. अशी चमत्कारिक ही सेवा आहे, प्रभावी ही सेवा आहे, स्वामींना प्रिय ही सेवा आहे, म्हणून सुरू तर करा दर गुरुवारी. त्याचबरोबर स्वामींच्या दत्तगुरू महाराजांच्या आपण मंदिरात तर जातोच, मग मंदिरात गेल्यानंतर आपण स्वामींना पिवळ्या कलरची मिठाई, पेढे, केळी आपण नैवेद्य अर्पण करणारच आहोत. त्याचबरोबर मंदिराबाहेर सुद्धा कुणी गरीब व्यक्ती असेल त्याला पिवळी डाळ, चण्याची, तुरीची, मुगाची डाळ, केळी, गूळ, पिवळी फुल, पिवळी पेढे असे दान दर गुरुवारी करायला सुरुवात करा. मी म्हणत नाही सगळंच दान करा, एखादी वस्तू, यातील एखादी वस्तू तरी दान करायला सुरुवात करा. बघा खूप खूप छान तुम्हाला अनुभव यायला लागतील. पितृदोष सुद्धा नावाला राहणार नाही. असं गोरगरिबांना जर दान केलं दर गुरुवारी तर प्रखर पितृदोष सुद्धा नष्ट होतो आणि आयुष्यात सुख शांती लाभत असते. स्वामी कृपा होते आपल्यावर. म्हणून ही सेवा दर गुरुवारी करा आणि जेवढं दान होईल ना तेवढं नक्की करायचं आहे.